कल्पना करा, तुम्ही ऑफिसला जाता आणि दरवाजातून आत शिरताच तुम्हाला दिसतं की तुमच्या जागेवरती खुर्चीवरती बसला एक चमचमीत असा रोबोट आणि तो कॉम्प्युटरवरती रिपोर्ट तयार करतोय, क्लायंटला ईमेल पाठवतोय, फोनवरती ग्राहकांशी बोलतोय आणि तुम्हाला अचानक जाणवतं की तुम्हाला आता कामाची गरज उरलेली नाही. आणि हा विचारच अंगावरती शहारे आणणार आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की ही फक्त कल्पना नाही, ही वेळ खूप जवळ आलेली आहे. कारण ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स जगभरातील लाखो नोकऱ्यांचं चित्रच बदलत आहे. मग प्रश्न असा आहे की सगळ्याच नोकऱ्या धोक्यात आहेत का? तर उत्तर आहे अजिबात नाही. पण काही नोकऱ्या हळूहळू नाहीशा होतील, तर काही नोकऱ्या कायम मानवी हातातच राहतील आणि ज्याने योग्य कौशल्य आत्मसात केलं तोच भविष्यातला खरा विजेता ठरेल. आता सगळ्यात आधी पाहूया की धोक्यात असलेल्या नोकऱ्या नेमक्या कोणत्या आहेत. ज्या कामांमध्ये वारंवार एकच प्रक्रिया करावी लागते, जसं की डेटा एंट्री, अकाउंटिंगचं बेसिक काम, ग्राहकांच्या सोप्या तक्रारी सोडवणं, उत्पादन क्षेत्रातील यांत्रिक कामं, वाहन चालक किंवा तांत्रिक सपोर्ट, या सगळ्या क्षेत्रामध्ये ए आय आणि रोबोट्स मानवी जागा झपाट्याने घेत आहेत. कारण या कामांचा वेग, अचूकता आणि गणिती काटेकोरपणा हवा असतो आणि हे ए आय क्षणातच करू शकतं. आणि त्यामुळे पुढील काही वर्षांमध्ये अशा नोकऱ्यांची किंमत देखील कमी होत जाणार आहे. पण दुसऱ्या बाजूला अशी काही क्षेत्रे आहेत जिथे ए आय कितीही हुशार झाला तरी तो कधीच मानवाला मागे टाकू शकणार नाही आणि शिक्षण क्षेत्र हे त्यापैकी एक. हो, ए आय विद्यार्थ्यांना प्रश्नांची उत्तरं देईल, नोट्स तयार करेल, अगदी ऑनलाईन क्लास सुद्धा घेईल. पण विद्यार्थ्यांच्या मनातला गोंधळ ओळखून त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करणं हे काम फक्त शिक्षकच करू शकतात. आरोग्य क्षेत्र देखील तसंच आहे. एक्सरे तपासणं, रिपोर्ट्स पाहणं, निदान करणं हे ए आय चांगलं करू शकतो, पण रुग्णांशी संवाद साधून त्यांना धीर देणं, त्यांची भीती कमी करणं, त्यांचं मनोबल वाढवणं हे मानवी डॉक्टर शिवाय शक्य नाही. कला, साहित्य, संगीत, चित्रपट या सर्व क्षेत्रांमध्ये ए I copy करू शकतो आणि हो, तो कविता लिहिल, चित्र काढेल, गाणी तयार करेल, पण खरी मौलिकता, भावनिक खोली आणि ज्या कल्पनांची जग बदलतं त्या फक्त मानवाच्याच डोक्यात जन्म घेतात आणि त्यामुळे क्रिएटिव्ह क्षेत्र कायम मानवी हातात राहणार आहे. त्यानंतर कायदा, मानसशास्त्र, कन्सल्टन्सी, व्यवस्थापन यासारख्या क्षेत्रात देखील अनुभव, शहाणपण आणि मानवी समज ही शेवटची कळी असते. ए आय हजारो कागदपत्र चाळून दाखवेल, पर्याय देईल, पण अंतिम निर्णयासाठी मानवी बुद्धीचीच गरज असणार आहे. मग आता महत्वाचा प्रश्न असा आहे की या बदलत्या काळामध्ये तरुणांनी नेमकं काय करावं? तर पहिली गोष्ट अशी आहे की घाबरायचं नाही. बदल टाळता येत नाही, पण तो आपल्याला फायद्याचा ठरवता येतो. त्यामुळे नवीन काहीतरी करण्याची, शिकण्याची तयारी ठेवा. ए आय वापरणं, त्याच्यासोबतच काम करणं, त्याला नियंत्रित करणं हे कौशल्य आत्मसात करा. आणि त्याचबरोबर संवाद कौशल्य, सर्जनशीलता, समस्या सोडवण्याची ताकद आणि टीम वर्क या मानवी गुणांची किंमत देखील अधिकाधिक वाढणार आहे. आता एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, ते म्हणजे ए आय नोकऱ्या संपवणार नाही, तर त्यांचं स्वरूप बदलणार आहे. हो, काही दारे बंद होतील, पण त्याहून मोठी नवीन दारे उघडतील. आज जो शिकेल तो बदल स्वीकारेल आणि तोच टिकेल. आणि हो, कितीही स्मार्ट मशीन बनली, कितीही जलद निर्णय घेतला तरी मानवी मेंदूची कल्पकता आणि मानवी मनाची संवेदनशीलता यांना कधीच पर्याय नाही. म्हणूनच भविष्य तुमच्या हातात आहे, ए आयच्या हातात नाही. आणि जो आज शिकेल तो नवीन काहीतरी आत्मसात करेल आणि तोच उद्याचं भविष्य घडवेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, ए आय मुळे तुमच्या क्षेत्रामध्ये नेमके किती बदल होणार आहेत आणि तुम्ही या बदलासाठी नेमके किती तयार आहात? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.